हॅलो. या अजित. या, नमस्कार मित्रांनो, चॅटिंग करा. व्हिडिओ कसा आवडला? तुम्हाला एक विचारायचं आहे. व्हिडिओ आवडला तर मला कमेंट करा. लाईव्ह चॅटमध्ये तुम्ही चॅटिंग करू शकता माझ्याशी. कमेंट करा पटापट.
हॅलो, आवाज येतो का दिलीप?
हो, आवाज येतोय. कसं काय मग अजित, व्हिडिओ कसा आवडतोय?
दिसते तुम्ही
एकदम छान आवडतोय ना?
हो.
तर आपल्यासमोर आहे मित्र आपला धुळ्याचा अजित पवार. हा मधांतरित ब्लाइंड झालेला आहे आणि तो त्याचे अनुभव शेअर करण्यासाठी मी त्याला आमंत्रित केलेलं आहे. तर स्वागत आहे अजित माझ्या चॅनलवरती तुझं.
हो, बोल, काय म्हणतो?
तुला मुलाखत द्यायची फक्त. स्वागत आहे तुझं आणि तुझा परिचय दे तुझा.
नाही नाही नाही. नो. मला हा.
तू कोण्या गावाहून आलेला आहे आणि तुला कसं वाटतंय माझ्या हा.
माझं नाव अजित माझं नाव अजित संजय पवार. मी धुळ्याहून आहे आणि टोटली ब्लाइंड आहे.
हा, तर तू ब्लाइंड कधी झाला? नाही, ब्लाइंड कधी झाला आणि कधीपासून तुला जाणवू लागलं मी आता ब्लाइंड, मला दिसत नाही?
मी म्हणजे मला रेटिना प्रॉब्लेम आहे. मग मला लहानपणी थोडं दिसायचं, 50-60% दिसायचं. नंतर 10वीला असताना हळूहळू बंद झाला दिसणं.
बरं. हो. तर दुसरा प्रश्न असा आहे माझा की तुला शाळेत जाताना तुला कोणकोणत्या अडचणी आल्या? जसं तू ब्लाइंड फील्डमध्ये आला तेव्हा तुला कोणकोणत्या अडचणी आल्या?
म्हणजे मला
बर.
मोबिलिटीसाठी प्रॉब्लेम आला, मोबिलिटी करायला, चालायला, एकटं फिरायला.
हो, मोबिलिटीसाठी तर प्रत्येक अंधांना अडचण येते. तर खरंच आहे बरं का, हे अंधांना खूप अडचण येते नवीन-नवीन, जेणेकरून जे मधातून अंध झालेले आहे, समजा ब्लाइंड, ज्याची मधातून दृष्टी गेलेली आहे, अशा लोकांना खूप प्रॉब्लेम क्रिएट करावा लागतो. आणि खरंच बरं का हे बरेच लोकांसाठी हा प्रॉब्लेम क्रिएट होतोय, जेणेकरून त्याला जेवायला दाखवावं लागतं, जसे ताट, गिलास आपला.
हॅलो दिलीप, हॅलो.
हा, बोला.
इथं 5 मिनिटात, 5 मिनिट होतो, 5 मिनिट.
ओके, तोपर्यंत ब्रेक नंतर आपलं ब्रेक घेतोय मी तात्पुरतं. माझ्याशी गप्पा मारा, तुम्ही कमेंट करा लवकर यावे. ब्रेक नंतर मी 5 मिनिटासाठी ब्रेक घेतोय.
चिरकांडी.
तर हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, लाईक करा बरं का आणि चॅनलला सबस्क्राईब करा लाईव्हचे. 5 मिनिटं मी वाट बघतोय. तो काही तांत्रिक कारणामुळे तो इथं.
येतोय का आवाज?
हा ब्रेकमध्ये आपलं ब्रेक नंतर आपलं पुन्हा स्वागत आहे. तर तुला कसं प्रॉब्लेम आला होता अजित? हा तुला आपण कोणत्या मुद्द्यावर हा तर अंध लोकांना बरेचसे सामना करावा लागते जे मधातून अंध झालेले आहे किंवा मोबिलिटीचा पण सामना करावा लागेल. बरं, तू मला सांग अजित की तू मध्यंतरी कोण्या गावाला एकटा गेलेला आहे का? जसं की पुणा, मुंबई, जसं माझ्यासारखे.
पहिलं त्याच्यानंतर मी काही दिवस कुठे बाहेर गेलो नाही. दोन हजार बारा मध्ये बारावी नंतर मुंबईला आलो होतो मोबिलिटी कोर्स करायला.
हा. बरं, तुला कोणाचा आधार घ्यावा लागला का त्याच्यासाठी?
हो, आई वडिलांचा, आई वडील होते, बहीण होती.
बर.
हम्म,
तर खरंच बरं का, बऱ्याचशा लोकांना नवीन नवीन थोडासा ब्लाइंड झाल्यामुळे मधातून त्याची दृष्टी गेल्यामुळे त्याला आधार घ्यावाच लागतो. पण एकदा सवय झाली तर तो माणूस स्वतः त्याच्या पायावर उभा राहून त्याचा स्वतंत्रपणे तो जाऊ शकतो. मग येऊ जाऊ येणं जाणं तो स्वतः करू शकतो. कोणाला प्रश्न विचारायचा असेल तर अजितला तर कमेंटमध्ये चॅट करा. विचारा कोणाला प्रश्न विचारायचा आहे. बरं अजित, प्रश्न असा आहे तुला ह्या शाळेची ओळख कधी झाली आपल्या क्लास, तुला कॉम्प्युटरची कशी आवड झाली तुला? दीपस्तंभाची ओळख कुठून झाली तुला?
मी नाशिकला
हो.
टायपिंग कोर्स करायला तुम्ही त्याच्यामध्ये अडचण आली.
बरं बरं. बघा, हा मुलगा माझ्यासारखाच अंध आहे. तर खूप मजा वाटवली अजित तुझ्याशी गप्पा मारून मारून. मला खूप गप्पा मारा वाटल तुझ्या सवेत. तर सर्वांनी हा व्हिडिओ, जाऊ नका कुठे चॅनल सोडून, सर्वांनी हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा हा व्हिडिओ. आणि कमेंट करा. आपण कमेंट वाचूया अजित.
ये राजू बोलायला.
या.
दुसरी
बर, तुझ्यासाठी असा एक प्रश्न आहे. बरं, मोबिलिटी तुम्हाला शिकवायला कोणते शिक्षक होते?
कारण कारण ते कमी होत आहे ना वॉचिंग, वॉचिंग कमी होत आता.
तू चॅट वाच बर का, कोण कोण लाईव्ह येले आहे अजित, बघ बरं चॅट कोणा कोणा केलेले आहे.
तरी ते दिसत नाही मला.
आ?
13 13 वॉचिंग म्हणतोय.
काय काय?
13 जण दाखवत आहे वॉचिंग.
हो का? नाव चॅटिंगमध्ये नाव कोणा कोणा हे करेल? दर्शकांनी हा व्हिडिओ सोडून जाऊ नका, सर्वांनी हा व्हिडिओ ऐकावे. तर अजित, खरंच बर का, मला खूप छान वाटलंय तुझे.
तुम्ही पण जास्त नाही.
आ?
तुला दिसतोय का? तुला दिसतोय का?
हो, मला दिसू राहिलं.
कोण कोण बघतो मला समजत नाही.
चॅट चॅट वाचले जाऊ रे मला.
7 जण उरले आता.
अरे, आता 7 जणच गेले लोक पाहू राहिले, 7 जण बघू राहिले असं आपले चॅनल. आणि खूप लोक आले होते बरं का. खूप दर्शक आले आणि खूप.
म्हटलं 40 लोक 40च्या वरच होता.
तर खूप मजा वाटू राहिली बरं का तुझ्याशी गप्पा मारून आणि आज गप्पा असं विचार करावा वाटलं की तुझ्यासाठी की याच्याशी थोडा गप्पा मारावा म्हणून आणि तुझा आवाज पण स्पष्ट येतो माझा आ.
पण कोणाला पण कोणाला इंटरेस्ट नाही आपल्या गप्पांमध्ये.
नाही, लोकांना हाय इंटरेस्ट आहे. खूप लोक आलेले आपल्यासाठी, खूप दर्शक येत आहे. तर माझा तुला अनुभव मी शेअर करतो अजित, कारण की मी इयत्ता माझा जन्म मामाच्या गावी झालेला आहे शेलू तिथे आणि खरं तर मी 12-13 वर्षाचा असताना, सॉरी, 9-10 वर्षाचा असताना पहिलीत गेलेलो आहे आणि एक वेळेस पहिलीमध्ये फेल सुद्धा झालेलो आहे. आणि खूप बरं का, खूप संघर्ष करावा लागला मला. खूप 2-3 वेळेस माझं ऑपरेशन झालेलं. खूप खूप खरं विलास करून पाहिलेला आहे. पण त्याचं काही सफल झालेलं नाही बरं का. तर तू कोण्या हॉस्पिटलला गेलेला आहे का समजा? समजा इलाज करण्यासाठी तुला कुठे डॉक्टरनी काही सांगितलेलं आहे का?
मी मद्रासला गेलोय.
अ,
हैदराबाद, जालना, मद्रास, हैदराबाद, जालना या ठिकाणी गेलो होतो.
अ? बरं, तुला डॉक्टर काय सांगितले पण डॉक्टर लोकांनी?
काय अजून शोध चालू आहे, सर्च चालू आहे अजून. अजून काही जसा शोध लागला नाही.
बरं, बरं. तर सर्वांची मी रजा घेत आहे.
एकच जण उरलाय, एकच जण उरलाय.
हो.
हा, गणपती नेत्रालय, बऱ्याच ठिकाणी फिरला आहे ना तू?
हम्म. हो.
तर हा आता मित्रांनो, मी साधारण तुम्हाला एक डेमो दाखवला. हा हा एका मुलाचा इंटरव्ह्यू होता अजित पवार यांचा. हा माझा परम मित्र आहे. त्याचे अनुभव तुम्ही ऐकले थोडेसे. पुन्हा भेटू, पुन्हा पुन्हा आता भेटूया पुढल्या रविवारी ह्याच वेळी, ह्याच दिवशी
ते हम्म.
दुसऱ्या व्यक्तीसोबत. आणि खूप खूप धन्यवाद तुझे अजित ह्या चॅनलवरती आल्याबद्दल.
हो.
आणि हा व्हिडिओ सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा इतरांना हा व्हिडिओ बरं का. धन्यवाद.